नमस्कार, मी अभिजित, तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी हायकोर्टाने राज्य सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते आणि याच पार्श्वभूमीवर अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका सुद्धा येत्या दोन ते तीन महिन्यात होणार आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, कारण एका बाजूला ठाकरे बंधू यांची युती जवळपास निश्चित आहे, येणाऱ्या काही दिवसातच याची अधिकृत घोषणा होऊ शकते आणि दुसऱ्या बाजूला महायुती ही ठाकरेंकडून महानगरपालिका खेचून घेण्यात उत्सुक आहे. त्याच पार्श्वभूमीवर इंडियन एक्सप्रेसने दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक लक्षात घेऊन एक सर्वे केला आहे. त्या सर्वेनुसार मुंबई महानगरपालिकेतल्या दोनशे तेवीस वार्डांपैकी जवळपास सत्तर वार्ड असे आहेत ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र जर आले तर त्या वार्डांमध्ये ठाकरे बंधू हे महायुतीच्या कित्येक पटीने पुढे असतील. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सदुसष्ट असे प्रभाग क्रमांक किंवा वार्ड होते ज्यातील एकोणचाळीस वार्ड हे उद्धव ठाकरेंच्या बाजूने झुकलेले होते आणि यातील अठ्ठावीस वार्डांमध्ये महायुतीचे उमेदवार पुढे होते आणि या अठ्ठावीस वार्डमध्ये मनसेची मते मिळवली ठाकरे बंधू हे महायुतीपेक्षा कित्येक पटीने पुढे असतील. उदाहरण द्यायचं झालंच तर वांद्रे पूर्व वार्ड क्रमांक ब्याण्णव मधून महाविकास आघाडीचा उमेदवार हा महायुतीच्या उमेदवारापेक्षा सहाशे तेवीस मतांनी आघाडीवर होता आणि त्याच वार्डामध्ये मनसेच्या उमेदवाराला मिळालेली मते होती एक हजार चार. तसंच दिंडोशीमधील वार्ड क्रमांक त्रेचाळीस मध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मिळालेली मते होती एक हजार अठ्ठ्याऐंशी आणि त्याच ठिकाणी मनसेच्या उमेदवाराला मिळालेली मते होती एक हजार सातशे अठ्ठावीस. त्याप्रमाणेच विक्रोळीच्या वार्ड क्रमांक एकशे एकवीस मध्ये महायुतीच्या उमेदवाराला महाविकास आघाडीच्या उमेदवारापेक्षा आठशे त्रेचाळीस मतं जास्त होती आणि त्याच ठिकाणी मनसेच्या उमेदवाराला एक हजार शहाण्णव मते पडलेली होती. तसेच जोगेश्वरी पूर्वमधील वार्ड क्रमांक सत्तावन्न मध्ये महायुतीच्या उमेदवाराला मविआच्या उमेदवारापेक्षा चारशे ब्याऐंशी मते अधिक होती आणि त्या ठिकाणी मनसेच्या उमेदवाराने नऊशे अठरा मते घेतली होती. याचाच अर्थ महाविकास आघाडीची मतं आणि राज ठाकरे यांची मते जर एकत्र केली तर मुंबई महानगरपालिकेतले कितीतरी वॉर्ड हे ठाकरे बंधूंच्या बाजूने झुकतील आणि याचा मोठा फटका भाजप आणि शिवसेनेला बसेल. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण दोनशे सत्तावीस वार्ड आहेत आणि दोनशे सत्तावीस पैकी एकशे तेवीस वॉर्ड असे आहेत ज्या ठिकाणी मनसेचे उमेदवार हे दखलपात्र आहेत. म्हणजेच त्यात एकशे तेवीस ठिकाणी मनसेचे उमेदवार ठरवतील तर आपली मते कोणाच्या पारड्यात टाकायची आहेत. दिंडोशी, विक्रोळी, घाटकोपर पूर्व, गोरेगाव, दादर, लालबाग परळ, भांडूप अशा मराठी बहुल भागात मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाची मोठी ताकद आहे आणि जेव्हा ठाकरे बंधूंची मते एकत्रित होतील त्यावेळेस महायुतीला ती जागा जिंकणं खूप अवघड होणार आहे. आणि याच सोबतीला मुंबईमधील अल्पसंख्याक समुदाय जसे की दलित बांधव, मुस्लिम बांधव, ख्रिश्चन बांधव आणि त्याचबरोबर थोडाफार उत्तर भारतीय समाज हा ठाकरे बंधूंच्या बाजूने तुम्हाला झुकलेला दिसेल. या सर्वांची मते एकत्रित केली तर ठाकरे बंधूंना येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकणं हे जास्त अवघड होणार नाही. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.